नमस्कार माऊली. अहो, माऊलीच्या पालखीसोबत खूप साऱ्या दिंड्या जातात. पालखीच्या पुढे काही दिंड्या जातात, पालखीच्या मागे काही दिंड्या जातात. तर पालखीच्या मागे आपल्याला एक अनोख्या नावाची दिंडी मिळाली आहे, आयटी दिंडी. आपण आयटी दिंडीबद्दल सगळं जाणून घेऊया. या, तुम्हाला दाखवतो. पंढरपूरच्या रस्त्याने ही आयटी दिंडी निघालेली आहे. तुम्हाला आयटी दिंडीबद्दल सगळं काही दाखवतो. नमस्कार माऊली.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
हे आयटी दिंडी मी बघतोय, तर ही आयटी नाव कशामुळे मिळालं याला?
इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे IT, अशी आमची हे आयटी दिंडीचं स्वरूप आहे. 2006 साली हा आम्ही उपक्रम सुरू केला होता आणि त्यावेळेस 4 जणांनी मिळून आम्ही हा सुरू केलेला उपक्रम आज या वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेला आहे. साधारण 1750 लोक दरवर्षी आमच्यासोबत चालत असतात. काही जण परदेशातनं येत असतात, काही जण मुंबई, पुणे, त्याच्यानंतर काही जण कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणावरून पण येत असतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं असतात. विशेष म्हणजे आयटी दिंडी आम्ही आयटीतल्या लोकांनी जरी सुरू केली असली तरी पण जनरली असं होत नाही की फक्त आयटीचेच लोक आहेत. आमच्याकडे डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणारी लोकं आहेत. अशा सगळ्या प्रकारची लोकं या आयटी दिंडीमध्ये चालत असतात.
आणि हे जे स्लोगन तुम्ही दिलंय ह्याच्यावर, ते खूप मला आवडलं. ते एकदा स्लोगनबद्दल सांगा ना माहिती तुमची.
तो दरवर्षी आम्ही आमच्या टोप्यांवरती एक सामाजिक संदेश कॅरी करत असतो आणि त्या संदेशामागे देशामध्ये चाललेल्या घडामोडी किंवा देशामध्ये चाललेले करंट अफेअर्स ज्याला आपण म्हणतो त्याच्यावरती असतं. यावेळेस आपण पाहिलं की 6 मे रोजी जो काही आपण सिंदूर आपण एक ऑपरेशन केलं, ऑपरेशन सिंदूर नावाचं, की ज्याच्यावरती आपल्या भारतीयांना काश्मीरमध्ये त्यांना त्यांची नावं आणि जात धर्म विचारून त्यांना गोळ्या मारल्या गेल्या निष्पाप लोकांना. आणि माननीय पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूर नावाने आपल्या माता भगिनींना एक वचन दिलं की यापुढे तुमच्या कुंकवाला धक्का लागणार नाही. अशा पद्धतीने ते ऑपरेशन सिंदूर होतं आणि तेच सिंदूर ऑपरेशनचं स्लोगन आम्ही आमच्या या आयटी दिंडीवरती कॅरी केलेलं आहे.
मला आहे ना हे खूप स्लोगन आवडलं आहे आणि तुम्ही हा जो संदेश दिला आहे खूप छान दिला आहे. आणि ही दिंडी बघताय तुम्ही, खूप मोठ्या लोकसंख्येने आहे, खूप मोठी 1700 लोकांची दिंडी आहे, खूप मोठी दिंडी आहे.
होय.
धन्यवाद.
Thank you.
खूप खूप Thank you so
Thank you so much. आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि वारीमध्ये एकदा एकदा होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी तुम्ही तुमच्या सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती करतो की त्यांनी एकदा तरी हा नयनरम्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवावा.
तुमच्या आयटी दिंडीमध्ये कोणाला सामील व्हायचं असेल तर काय करायला लागेल?
सो आमची itdindi.org नावाची वेबसाईट आहे की जी आळंदी ते पंढरपूरपर्यंत जात असते. येणाऱ्या सर्व वारकऱ्यांचं आम्ही राहणं खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली असते. तर कोणालाही यापुढे जर पंढरपूरपर्यंत चालायचं असेल कुठल्याही मधल्या टप्प्यातनं, तर तुम्ही itdindi.orgवरती रजिस्टर करू शकता आणि तिथून पुढे आमच्या स्वयंसेवकांना आपल्याला एक फोन येईल, त्यांना एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तिथून पुढे त्यांचं मार्गक्रमण केलं जाईल पंढरपूरपर्यंत.
वा वा. नवीन नवीन कोणाला वारी करायची असेल ना तर तुम्ही नक्की भेट द्या आयटी दिंडीला.
Thank you.
खूप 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 धन्यवाद. चला, thank you sir.